ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family.com.
आज ऑफिसमध्ये काम कमी आहे, वाचायला काहीतरी नेलेलं बरं.
जिंदगी मौत ना बन जाए, जला संभालो यारो, खो रहा है चैनो अमन, मुश्किलों में है हम.
काय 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 झालं काय असं एवढा चेहरा पाडून का गातोयस तू?
तोंड पाडणार नाही तर काय? जला इथं अख्खा आयुष्य पडायची येल झालेली आहे.
का रे, काय झालं काय ते तर सांग.
जला तो शेजारच्या बिल्डिंग मधला तो शहा,
हा तो शहा, तो दुसऱ्या मजल्यावरचा. बरं
हा जला तो सोनार, जला तो आपल्या नोकराला कसला पगार देतो.
हो, कसला पगार देतो म्हणजे काय करतो? काय सुवर्ण मुद्रा वगैरे देतो की काय?
जला साहेब हा थट्टेचा विषय नाही हा, जला सोयरेसिस आहे.
काय आहे सोयरॅसिस म्हणजे काय?
सोयरेसिस, सोयरेसिस इंग्रजी शब्द आहे तो.
प्रकरण गंभीर झालंय, तुला सिरियस म्हणायचंय. बरं कळलं, पुढे बोल.
जला तो आपल्या नोकराला मला मिळणाऱ्या पगारापेक्षा चौपट पगार जास्त देतो.
अरे वा, मग चांगली गोष्ट आहे की.
मग साहेब तुम्ही माझा बी पगार वाढवला पाहिजे.
बघ, नाही नाही जमणार नाही. मी असं करतो, आज मला एवढं पटतं की मी काही ना काही केलं पाहिजे, तर मी ऑफिसमधनं येताना त्या शहाला भेटतो.
हा कशाला
कशाला म्हणजे मी त्याला जाऊन सांगतो ना की बाबा तुझ्या नोकराचा पगार एवढा वाढवू नकोस.
साहेब? त्यापेक्षा तुम्ही असं का नाही करत, माझा पगार चौपट नाही, निदान दुप्पट तरी करा.
कसं? जमणार नाही,
चला साहेब तुम्हाला माझा पगार वाढवायला पाहिजे.
जमणार नाही म्हणजे नाही म्हणजे नाही. असा विचार कर सेवक. अरे बाबा तुझा पगार काय दुप्पट वगैरे करण्यासाठी अगोदर माझ्या बॉसनी माझा पगार वाढवायला पाहिजे की नको?
जला साहेब मी तुमच्याकडे एवढी वर्ष नोकरी करतोय, जला माझा पगार आहे तेवढाच आहे. नाही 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 साहेब, तुम्ही माझा पगार वाढवला पाहिजे म्हणजे वाढवला पाहिजे.
जमणार नाही म्हणजे नाही म्हणजे नाही. त्याच्यापेक्षा तू असं कर ना, तुला जिथे जास्त पगार मिळेल अशा ठिकाणी जा आणि नोकरी कर, सेवा कर.
जला तुम्हाला बरोबर माहिती आहे हो, मी हे घर सोडून जाणार नाही. साहेब वाढवा ना पगार, वाढवा ना साहेब.
ए यार बस झालं, बस झालं, लय झालं, लय झालं, लय झालं, अजिबात नाही. पगार वाढव मिळणार नाही म्हणजे नाही म्हणजे नाही. आणि काही मला बोलायचं नाही, मला जायला उशीर होतो, मी निघतो. चाल. किती असं असं कर, काय होणार?
साहेब साहेब साहेब.
अजिबात नाही.
सारी दुनिया का बोझ हम उठाते हैं, लोग आते हैं लोग जाते हैं.
हम वहीं पे रह जाते हैं. वा रे वा, काय रडायला काय झालं तुला?
काय करणार, ज्याला मिळालेला आपलेट आहे.
आपलेट आहे?
आपलेट आपलेट इंग्रजी शब्द आहे तो.
आपलेट, अच्छा अच्छा, तुला अपसेट म्हणायचंय का?
तात्ता भावना पोचल्या ना?
अरे हो हो, तू असं भडकतोयस का?
मग झाला.
काय झालं काय?
काय होणार, ज्याला तो बाजूच्या बिल्डिंग मधला तो शाह आपल्या नोकराला कसला पगार देतो, मला मिळणाऱ्या पगारापेक्षा चौपट पगार जास्त देतो.
मग
मग काय, साहेबांनी माझा पगार वाढवायला नको?
एक काम कर, तू बाबांबरोबर आहे ना चर्चा विनिमय कर, ते नक्कीच काही ना काहीतरी मार्ग काढतील.
ज्याला मी सगळी स्टोरी सांगितली त्यांना, पण ते ऐकत नाही. ते म्हणतात मी तुझा पगार वाढवणार नाही म्हणजे वाढवणार नाही.
ठीक आहे,
तुम्ही कुठे चालला हो?
आज जाऊन पठण करतोय.
त्याला माझा एवढा विषय गहन असताना तुम्ही पठण करता, त्याला काहीतरी मार्ग काढा ना, मार्ग.
नाही, मार्ग काढला असता पण तो तुला जमेल की नाही जरा शंकाच आहे.
जमेल जमेल, त्याला पगार वाढवण्यासाठी मला काय बी जमेल. सांगा सांगा
सत्याग्रह कर,
नक्की काय करायचा,
म्हणजे अहिंसेच्या आणि प्रेमाच्या मार्गावर चालून आपल्या मागण्या पूर्ण करून घ्यायच्या.
कशा काय?
सांगतो ऐक, काय करायचं माहिती काय, आपला व्यवहार जो आहे ना तो इतरांशी जसा आहे त्याच्यापेक्षा पण अधिक चांगला ठेवायचा.
हा हा,
हा, आणि जास्तीत जास्त कठोर यातना.
हे त्याला चांगला पण वागायचा, यातना पण द्यायच्या, ह्या कसा शक्य आहे सांगा.
अरे तू माझा ऐकून घे. जास्तीत जास्त कठोर यातना आपण सहन करायच्या, म्हणजे काय, समोरचा आपली कदर करायला सुरुवात करतो व आपण आपल्या मागण्या पूर्ण करून घ्यायच्या.
हा, पण कसा काय
आमरण उपोषण, जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण अन्नाचा एकही कण खायचा नाही मरेपर्यंत.
म्हणजे कधीपर्यंत? हा जेव्हा ज्याला आयडिया सुरोख दादाची आहे, पण उपोषण माझा आहे, तो निर्विघ्नपणे पार पडू दे उपोषण.
सेवक, सेवक, तिथे एवढी कामं पडली आणि तू इथे काय येऊन बसलायस? चल कामाला लाग.
त्याला माझा उपोषण आहे, उपोषण
बरं ठीक आहे, पण जा आणि लवकर जेवणाला लाग. आणि तू जेवणार नसशील तर थोडं जेवण कमी कर. हं?
सेवक, ए अरे जरा लिंबू सरबत करून देतोस का?
हं?
जमायचा नाही
का
का म्हणजे ज्याला आज माझा उपोषण आहे.
का काय झालं? पोट बीट बिघडलं की काय तुझं?
हो, ज्याला उपवास नाही, उपोषण उपोषण
अच्छा अच्छा, कधीपर्यंत आहे?
मरेपर्यंत.
मरेपर्यंत.
जया, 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 सेवक फोन घे.
म्या सत्याग्रहावर आहे, माझा उपोषण आहे, माझा संप आहे. घरातली कामं म्या करणार नाही, आलेला फोन मी घेणार नाही.
फोन आलाय, फोन आलाय. मी फोन घेते, मी फोन घेते. हॅलो हॅलो हॅलो, कोण बोलतच नाही.
कुणी बोललं तरी तुला ऐकू जाणार आहे का? इकडे दे.
घ्या, मला मेलला काय कळणार आहे फोनवर ना कोण बोलतंय ते, लिप मुवमेंट कशा वाचणार मी?
कोण आहे? हो का? अगं अगं शिर्क्यांची सून बोलतीये, माधवी.
कोणाचा फोन आहे? माधवी वहिनींचा फोन आहे. काय म्हणतायत?
हो. अगं काय ग, काय आहे? अच्छा अच्छा, हा हा हा. अगं ती विचारतेय आज तिच्या घरी पार्टी आहे ना, तर काय काय पदार्थ करावे म्हणजे पाहुणे खुश होतील.
हा हा, पाहुण्यांना खुश केलं तिला सांगा सुरुवातीला स्टार्टर द्यायला. अहो म्हणजे ते फिंगर चिप्स असतात ना,
अच्छा अच्छा, बटाट्याची भजी. हा अगं ए माधवी, ती लांब लांब बटाट्याची भजी असते नाही का, ती दे पहिली. हा हा विचारते, थांबा. अगं ती विचारते सूप कोणतं?
मंचाव सूप करायला सांगा, गरमागरम, सगळे पाहुणे खुश होऊन जातील एकदम, है की नाही?
एक मिनिट, हा एक मिनिट. हा, मंचावा सूप कर बघ, म्हणजे पाहुणे खुश होतील असं ही म्हणतेय.
हा हा, आणि आणि ऐका, त्याच्यानंतर आहे ना palak paneer, butter chicken, chicken tikka biryani आणि आहे ना गरमागरम रोटी करायला सांगा बरोबर.
हा बरं, मग काय ऐकलंच ना ग, नंतर काय करायचंय? अच्छा अच्छा अच्छा, विचारू का? हा हा विचारते. अगं स्वीट मध्ये काय?
स्वीटमध्ये हा स्वीटमध्ये फ्रूट सॅलड विथ ice cream द्यायला सांगा, हो की नाही?
फ्रूट आणि आईस्क्रीम असं मिक्स करून सलाड सलाड ते दे.
हा, पाहुणे एकदम खुश होऊन जातील.
हा हा विचारते. अगं ती विचारते पुढचं काय?
पुढे palak paneer, butter chicken, chicken tikka biryani आणि गरमागरम रोटी करायला सांगा त्याबरोबर.
ऐकलंच ना ग?
हा
हा हा, आता काय? हा हा एक मिनिट विचारते.
हा,
अगं स्वीट
थांबा, फोन द्या इकडे. माधवी वहिनी, ज्याला तुमच्या पाहुण्यांना काय पाहिजे ते तुम्हाला जास्त माहिती पाहिजे. ठेवा फोन. त्याला इथं घरातला माणूस उपाशी आहे, त्याची कोणाला काळजी नाही. बाहेरच्यांना सांगताय ह्याव करा आणि त्याव करा. खवय्ये कुठले.
काय झालं याला?
काय माहित. बरं मी काय म्हणते, आपल्या जेवणाचं काय?
जेवणाचं काय नाही, ह्याचं उपोषण आहे. काय झालं नाही अजून?
मग आपण पण जायचं का माधवीकडे?
हा,
माधवीकडे जायचं का?
त्याला लय भूक लागलेली आहे, पण या उपोषणानं सगळी गडबड केलेली आहे.
ए ढिंटा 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 ढिंटा. अरे वा, आज मॅच आहे, मजा येणार बघायला. नमस्कार हिटलर साहेब. सेवक तू, अरे कसा आहेस?
तुम्हाला कसा दिसतोय?
मजेत.
मी मजेत आहे.
मग तू मजेत नाही आहेस?
नाही.
काय झालं असेल ना, तुझा चेहरा आहे ना क क क क क बघा आमच्या घरातलं कमळ बघा, काय कमळ, काय चेहरा आहे का तुझ्या कमळासारखा?
कमळ.
मला म्हणायचं आहे.
कोंबडी कुठून आली?
अरे कोंबडी नाही, मी आवाज करतो की तुझा चेहरा आहे ना असा क का का कॉमेडी आहे ना, म्हणून मला असं वाटलं असेल की तू मजेत आहे.
चला तुमचा काहीतरीच असतो हा.
अरे वैतागतो कशाला? अरे म्या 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 तुला का मॅड म्हणू, तू आहेसच.
मला मॅड म्हणताव.
मला म्हणायचं मॅच आहे ना, आज मॅच आहे.
मॅच तुम्हाला महत्वाची वाटते माझ्यापेक्षा? चला मी उपोषणावर आहे.
कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन. अरे वा, ती बघ मॅच पण सुरू झाली. वा.
चला तुम्हाला मॅच महत्वाची आहे, मॅच.
हा मग मॅच पण चालू झाली, तू उपोषणाला बसलाय म्हणून मी कॉंग्रॅच्युलेशन केलं की तुला.
चला माझा आमरण उपोषण आहे, मरेपर्यंत उपोषण आहे.
हम व्हेरी गुड, चांगलं आहे की पण. <laughs> म्हणून तर परत कॉंग्रॅच्युलेशन. मर आणि उपोषण पूर्ण कर. <laughs>
जला ही मांजी अंधश्रद्धा नाही हा? अंधश्रद्धा नाही आहे मांजी.
तुझी अंधश्रद्धा नाही आहे काय? अरे तू आमरण उपोषण करतोय हीच अंधश्रद्धा आहे. काय ना, आजकाल उपोषण करणाऱ्याला ना काहीच होत नाही कधी.
काय सांगताय?
मग का ऐकतोय काय तू? चल गप्पा बस आता, मला मॅच बघू दे. वा वा. हा हे धर, आता कचऱ्याच्या पेटीत टाका.
जला मी संपावर आहे.
हा सॉरी सॉरी, मग ठीक आहे, इथे कुठेही टाक, आपण सगळीकडे वेफर्स टाकूया. हा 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 हा
चला तुम्ही आता जेवलाव ना?
हा मग वेफर्स आहेत हे. अरे काय आहे ना, आपण नाही का नेहमी मॅच बघताना वेफर्स खायचो, मजा येते मॅच बघताना वेफर्स खायला. <laughs> हा हा तुला सांगतो, घेतला श्वास, या नुसता वासनेत ना मला पाणी सुटतं तोंडाला माहितीये. वेफर्स खाल्ल्यानंतर पाण्याची पण गरज लागत नाही. <laughs> हवे तुला? ए सॉरी, <laughs> तुला हवेत वेफर्स?
माहितीये माहितीये मला.
हवेत का? उपोषणाला बसलायस ना, नाही तर हे बघ, हा बघ, हा असा वेफर्सचा तुकडा, ते बघ मॅच सुरू झाली, फोन मारला की वेफर्सचा तुकडा असा तोंडात गेला. बघ हो जा ना, मला ज्यूस आणून दे ना.
मी संपावर आहे, तुम्ही जाणार.
भडकतो कशाला माझ्यावर? उपोषण तू करतोस ना, मग जाऊ दे म्हणून नुसतं वेफर्स खात खात मॅच बघू. वा हा हा.
आई, ओ आई, आई, अहो अशा एकटेच का येऊन बसलात?
अगं जेवण जरा जास्त झालं ना म्हणून.
अहो मी काय विचारते तुम्हाला, अशा एकट्या का येऊन बसलात इथे?
मग मी काय मनातल्या मनात बोलले का?
असं मनातल्या मनात बोललात तर मला कसं कळणार? स्पष्ट बोला ना.
मी बोलतोय तू इकडे तिकडे का पाहतेस?
मी इथे तिथे बघत असतानाच तुम्ही का बोलता?
हे बरे चोराच्या उलट्या बोंबा.
बरं ते जाऊ दे, तुम्हाला जेवण आवडलं? कसं वाटलं?
म्हणूनच बोलले ना.
काय?
हेच की जेवण खूप जास्त झालंय. हो अगं आत्ताच नाही का बोलले?
हो कधी?
बरं ते जाऊ दे. हे मी विसरायच्या आत आज जाऊन झोपते. हा चल.
<laughs> नीट जा, सावकाश.
हो हो हा.
या सेवकच्या डोक्यात हा किडा कोणी टाकला असणार? नक्कीच श्लोकने. मरो, झोप येते, झोपते, उद्या उठायचं पण आहे लवकर.
मला लय भूक लागलेली आहे. घरातली माणसं आहेत का भुजंग खाका खात्यात.
सेवक, कसा झालाय पुलाव?
ते
अरे नको घाबरूस, मला माहितीये तुझा राग आहे ना आमच्यावर. यांनी पगारवाढ नाही ना केली तुझी. पण खरं सांगू, ते प्रामाणिकपणे ना खूप मेहनत करतात रे आपल्या सगळ्यांच्या गरजा पूर्ण करायची, हो की नाही? आपल्याला जेवढं गरजेचं आहे ना ते सगळं ते आपल्याला देतात. पण हां, आपल्या चंगळवादी गरजा ते पूर्ण करत नाही, कारण ते वाममार्गाने पैसा नाही रे कमवत. ते आपलं काम, स्वतःचं काम अगदी निष्ठेने आणि मनापासून करतात. त्यामुळे आपल्या घरात सगळे उच्च सुखसोयीची साधनं जरी नसतील ना तरी आपलं कुटुंब हे नक्कीच सुखी आहे.
बाईसाहेब मला माफ करा, चुकला मांजा.
असू दे. अरे तू सुद्धा आमच्या कुटुंबाचाच एक सभासद आहेस. <laughs>
बाईसाहेब मी तुम्हाला सोडून कुठं कुठं जाणार नाही. तुम्ही माझा पगार नाही दिला ना तरी मला चालेल.
<laughs> अरे हे मला ना पहिल्यापासूनच माहित होतं. जसं आम्ही तुला सोडून राहू शकत नाही ना, तसं तू सुद्धा आम्हाला सोडून नाही राहू शकत, हो की नाही? <laughs> हा, आणि तुझा पगाराचं म्हणत असशील ना तर ह्या महिन्यापासून आम्ही नाही देत तुला पगार.
नाही नाही बाईसाहेब, तेवढं त्या पगाराचा मनाव घेऊ नका.
<laughs>
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
आई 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 आई, आई, हो.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.